सर्वांना जय हिंद. आजचा विषय आहे M S F भरती. M S F भरती नुकतीच एम एस एफची जॉ एम एस एफची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. सर्वांना आनंद झालाच असेल, पण एक प्रकारचा मनात संभ्रम पण निर्माण झाला असेल की M S F join करावं की नाही करावं, हा एक मोठा प्रश्न समोर उभा राहिला असेल. तर माझं एक मत आहे की आपण M S F join केलंच पाहिजे, कारण की आपल्या सध्या पोलीस भरती आता स जेमतेम जे एम एस एफमध्ये सिलेक्शन झाले ते सर्व काही पोलीस भरतीचेच विद्यार्थी आहेत. पण जसं की आता पोलीस भरतीची आपली गॅरंटी नाही आहे, कधी निघेल काय निघेल, आतापर्यंत काही अपडेट आलेले नाही आहे आणि आचारसंहिता पण समोर आहे, त्याच्यामुळे पोलीस भरती खूप लांबणीवर जाणार आहे. त्यामुळे आता ज्यांचं एम एस एफमध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी माझ्या मते तरी M S F join केलंच पाहिजे, कारण की एम एस एफमध्ये आपल्याला जेमतेम बावीस साडेबावीस हजार इन हँड पेमेंट भेटते, जे की आपण घरच्यांच्या घरच्यांवर अवलंबून न राहता आपण आपली स्वतःची पोलीस भरती आपण स्वखर्चानं आपण स्वतःच्या बळावर आपण पोलीस भरती आपली तयारी, आपला अभ्यास, आपले कोचिंग सर्व काही आपण करू शकतो. तर एम एस एफमध्ये समोर काय सूचना दिलेल्या आहेत, त्याची निवड यादी काय ते आता समोर आपण बघू.
तर सिलेक्शन यादी बघण्याअगोदर अगोदर आपण M S F कार्यालयीन आदेश काय आहे तो बघू. यामध्ये कोणकोणते आपल्याला डॉक्युमेंट सांगितले, काय सांगितले, काय प्रोसेस आहे, तर यामध्ये सर्व काही स्पष्ट दिलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णच पूर्ण मी तुम्हाला समजून सांगेल यामध्ये काय लिहिलेलं आहे. तर आता बघू पहिला पॉईंट, उमेदवारांची दिनांक निहाय यादी महामंडळाने दिलेल्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. उमेदवारांनी दिनांक निहाय यादीप्रमाणे सकाळी नऊ वाजता महामंडळाचे निकष पडताळणीसाठी आझाद मैदान पोलीस क्लब येथील प्रेरणा हॉल, आझाद मैदान पोलीस ठाणेजवळ, मुंबई येथे हजर राहावे. दुपारी तीन वाजेनंतर कोणत्याही उमेदवाराला प्रवेश मिळणार नाही याची नोंद घ्यावी. दुपारी तीन वाजेनंतर प्रवेश मिळणार नाही. भरती नोंदणी प्रक्रियेसाठी उमेदवारांना स्वखर्चाने हजर राहावे लागेल. तसेच भरती नोंदणी प्रक्रिया केंद्रावरील उमेदवारांसाठी कोणतीही व्यवस्था महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून दिली केली जाणार नाही. उमेदवारांनी आपल्या नातेवाईकांना भरती नोंदणी प्रक्रियेसाठी केंद्रावर आणू नये. फक्त उमेदवारांनाच भरती नोंदणी प्रक्रियेसाठी प्रवेश दिला जाईल. ज्या ज्या मुली आता घरच्यांना म्हणजे वडिलांना, भावाला जर आणत असेल तर त्यांना आतमध्ये प्रवेश मिळणार नाही याची आपण नोंद घेतली पाहिजे. उमेदवारास दिलेल्या दिनांकास अपवादात्मक परिस्थितीत इतर तातडीचे काम भरती नोंदणी प्रक्रियेस हजर राहणे शक्य झाले नसल्यास प्रसिद्ध केलेल्या यादीतील दुसऱ्या कामकाजावर कामकाजाच्या दिवशी ते हजर राहू शकतात. परंतु दिनांक एकतीस दहा पंचवीस रोजी शेवटचा दिवस असून त्या दिवशीही गैरहजर राहिल्यास त्यानंतर त्यांना पुन्हा प्रवेश दिला जाणार नाही व भरती नोंदणी प्रक्रिया दोन हजार पंचवीस करिता विचार केला जाणार नाही याची नोंद घ्यावी. उमेदवारांनी निवासता निवासाची व्यवस्था स्वतः करावी. निकष पडताळणीसाठी दिलेला दिनांक व वेळेस हजर राहावे. त्यापूर्वी कोणतीही भरती प्र भरती नोंदणीसाठी दिलेल्या केंद्राच्या ठिकाणी येऊ नये. सदर ठिकाणी वेळेच्या आधी आल्यास तेथे प्रवेश दिला जाणार नाही. तसेच ज्या उमेदवारांना मोबाईलवर संदेश प्राप्त झालेला आहे किंवा वेबसाईटवर प्रसिद्ध यादीत ज्यांचे नाव आहे त्यांनी सदर यादीत यावे ठिकाणी यावे, इतरांना प्रवेश दिला जाणार नाही. उमेदवारांनी आता डॉक्युमेंट्स कोणते आणावे हे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, तर तो आपण सातवा पॉईंट बघू. उमेदवारांनी दहावी बारावीची गुणपत्रिका व प्रमाणपत्र, जन्मदाखला किंवा बोनाफाईट प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, अधिवास म्हणजे डोमेसाईल, वाहन चालवण्याचा परवाना, मूळ प्रती सोबत आणाव्यात मूळ प्रती सोबत आणाव्यात. तसेच सोबत पोलीस भरती सन दोन हजार एकवीस मध्ये मैदानी व लेखी परीक्षेत हजर राहिल्याबाबतची कागदपत्राच्या मूळ व छायांकित प्रती सोबत आणाव्यात. अशा प्रकार प्रकारे आपल्याला कागदपत्र लागतात. जे उमेदवार यापूर्वी महाराष्ट्र सुरक्षा बलात कार्यरत आहेत किंवा कार्यरत होते व त्यांची सेवा कसुरीमुळे समाप्त करण्यात आली आहे किंवा करार खंडित करण्यात आला आहे किंवा यापूर्वी प्रशिक्षणास पाठवण्यास आले होते परंतु राजीनामा, गैरहजर किंवा भगोडा या कारणामुळे प्रशिक्षण सोडून गेलेले किंवा प्रशिक्षण पूर्ण केलेले असून महामंडळाच्या नेमणूक प्रतीक्षाधीन यादीवर आहेत असे उमेदवार सन दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीस हजर राहिल्या राहिलेले आहेत. त्यांना त्यांचा मोबाईल क्रमांकावर संदेश मिळाला किंवा वेबसाईटवर प्रसिद्ध यादीत त्यांचे नावे असले तरी त्यांनी भरती नोंदणीसाठी हजर राहू नये. हजर राहिल्यास त्यांना अपात्र ठरवण्यात येईल. तसेच दिशाभूल करून महामंडळात पुन्हा नेमणूक करणे मिळवण्याचा प्रयत्न केल्यास त्यांना त्याच्यावर योग्य तो गुन्हा कारवाई केल्या जाईल. तर नववा पॉईंट बघू आपण. उमेदवारांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईलवर संदेश देण्यात आलेल्या hepatitis M S S C dot co dot in application index P H P he link open करून तेथे दिलेला ऑनलाईन फॉर्म व्यवस्थित भरणे आवश्यक आहे. तसेच सदर लिंक ओपन केल्यानंतर त्यावर क्लिक करून तेथील दिलेल्या सूचनाप्रमाणे फॉर्म काळजीपूर्वक भरण्यात यावा. तसेच फॉर्ममध्ये दिलेल्या जागी स्वतःचे अलीकडील काळातील रंगीत छायाचित्र व सही अपलोड करावी. तसेच मुद्दा क्रमांक सात मध्ये नमूद सर्व आवश्यक काग कागदपत्रे कागदपत्रे सर्वचे सर्व आपण मूळ कागदपत्रे प्लस झेरॉक्स सर्व काही सोबत ठेवावे. उमेदवार नोंदणीसाठी हजर राहताना दिलेल्या लिंकवर फॉर्म भरलेला नसल्यास व येताना त्यांची प्रिंट व मूळ कागदपत्रे सोबत न आणल्यास त्यांना अपात्र ठरवले जाईल. म्हणजे मूळ कागदपत्र आणि झेरॉक्स दोन्ही पण सोबतच पाहिजे. भरती प्रक्रियेमध्ये पात्र पात्र झाल्यानंतर उमेदवारांना प्रशिक्षणासाठी हजर राहण्यासाठी त्यांच्या नोंदणीच्या वेळी दिलेल्या मोबाईल क्रमांकावर संदेश देण्यात येतील. त्यासाठी त्यांनी अनेक त्यांनी त्यांचा मोबाईल चालू स्थितीत ठेवणे आवश्यक आहे याची नोंद घ्यावी. महामंडळाने दिलेल्या दिनांक व वेळेस संबंधित प्रशिक्षण केंद्राच्या ठिकाणी हजर राहताना खालील बाबींची पूर्तता करावी. अ उमेदवारांना नियुक्तीपूर्व मूलभूत प्रशिक्षणाचा कालावधी पंचेचाळीस दिवसांचा असेल हे आपल्याला माहितीच आहे. पण महामंडळाने ठरवलेल्या महाराष्ट्रातील कोणत्याही ठिकाणी प्रशिक्षण केंद्रात त्यास प्रशिक्षण पाठविण्यात येईल. त्या ठिकाणी त्यास वेळेस हजर राहावे लागेल. प्रशिक्षणास हजर राहताना प्रशिक्षण शुल्क म्हणून सुरक्षा अनामत रक्कम पंधरा हजार, काळजीपूर्वक आपण सर्व ऐकलं पाहिजे, पंधरा हजार भराव भरणा करावी लागेल. त्यापैकी दहा हजार नॉन रिफंडेबल आणि पाच हजार रिफंडेबल असतील. सदरची रिफंडेबल रक्कम उमेदवारास नियुक्तीसाठी संदेश दिल्यानंतर, नियुक्ती तात्काळ स्वीकारल्यानंतर व एक करार कालावधी पूर्ण केल्यानंतर परत प्र तयार कर करण्यात येईल याची नोंद घ्यावी. उमेदवारास प्रशिक्षणासाठी हजर होण्याचा संदेश हजर होण्याचा संदेश आल्यावर प्रशिक्षण केंद्रावर हजर होताना प्रशिक्षणास सक्षम असल्याचे वैद्यकीय प्रमाणपत्र व पडताळणी चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र सोबत घेऊन येणे आवश्यक आहे. भरती नोंदणी झाल्यानंतर सदरच्या कागदपत्राची पूर्तता करण्यात यावी. आता शेवटचा पॉईंट बघू. उमेदवारांची प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यास महामंडळात नेमणूक देण्यात येते. त्यावेळी त्यांचे ई पी एफ अकाउंट तयार करण्यात येते. त्यासाठी उमेदवारांना स्वतःचा U A N number generate करावा लागतो. त्यासाठी त्यांच्या आधार कार्ड क्रमांकामध्ये कोणतीही त्रुटी नसाव्यात, त्यांच्या नावाची इंग्रजी स्पेलिंग बरोबर असावी, तसेच जन्मतारीख अशा फॉर्मॅटमध्ये पूर्ण असावी. तसेच त्यांच्या आधार कार्ड क्रमांकाशी स्वतःच्या नावे असलेली मोबाईल नंबर लिंक करणे आवश्यक आहे याची नोंद घ्यावी घेऊन याप्रमाणे योग्य ती कारवाई करावी. जरी उमेदवार भरती नोंदणीसाठी पात्र ठरला तरी एखाद्या उमेदवाराविरुद्ध गुन्हा नोंद असल्यास किंवा इतर आक्षेपार्ह चरित्र पडताळणी अहवाल असल्यास सदर उमेदवारास प्रशिक्षणात संधी दिली जाणार नाही याची नोंद घ्यावी. अशा प्रकारे आपण पूर्णच्या पूर्ण ह्या सूचना वाचल्या, त्यांचे आपण पालन करावे आणि त्यांनी सांगितलेले डॉक्युमेंट्स म्हणजे मूळ मूळ प्रतीसह झेरॉक्ससह सर्वचे सर्व आपण सोबत आणावे. तर आता आपण बघू सिलेक्शन यादी. तर अशा प्रकारे application I D plus applicant number अशा प्रकारे हे आपल्या समोर आलेले आहेत. तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यांचे पी डी एफ वगैरे सर्व काही देतो टाकून. तर हे आपण बघू शकता, यामध्ये एकूण तुम्हाला माहितीच आहे, यामध्ये एकूण एकूण पाच हजार यामध्ये आपण बघू आपण बघू शकतो यामध्ये एकूण पाच हजार नावे दिलेली आहेत. तर अशा प्रकारे ही सर्वची सर्व माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि ही जर माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपल्या ज्यांचे निव निवड यादीमध्ये नाव आहे त्यांच्याकडे हे हे लिंक शेअर करा, जे जेणेकरून त्यांना ही सर्व माहिती मिळेल.